लावतो असं उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी congress आमदार vishwajeetkadam यांना उद्देशून म्हटले. विधान भवन परिसरात हा संवाद झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान vishwajeetkadam यांनी या वृत्ताचा इन्कार केलाय. त्याचबरोबर हा संवाद पाटबंधारे विभागाशी संबंधित एका कामासंदर्भात होता असं स्पष्टीकरण सुद्धा त्यांनी दिले. तसंच कोणताही गैरअर्थ काढू नका असं देखील vishwajeetkadam यांनी म्हटलंय. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः vishwajeetkadam आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. कदमजी, तुमचं स्वागत आहे. खरं तर तुमच्यामध्ये असं संभाषण झालंय अशी माहिती मिळते, नेमका काय संवाद झालाय दोघांमध्ये?
ते गेले अनेक दिवसांपासून राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavis साहेब जे राज्याचे पाटबंधारे विभागाचे मंत्री आहेत, त्यांच्याशी माझ्या पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातल्या पलूस तालुक्यातील आरफळ व कृष्णा कॅनल या दोन्हीही कॅनल आणि आरफळ योजनेअंतर्गत पलूस तालुक्यातल्या काही गावांना पाणी शेतीसाठी व पिण्याच्या पाण्यासाठी देण्याच्या संदर्भातलं व कडेगाव तालुक्यातील धानेवाडी या गावाच्या बाबतीतल्या एक शेतीच्या पाण्याच्या बाबतीतलं दोन्ही विषय हे सातत्याने मी फडणवीस साहेबांशी फॉलोअप करतोय आणि त्याच्या संदर्भात एक महत्वाची बैठक त्यांनी लावण्याचा मला हा शब्द दिलाय.
हम्म हम्म
त्याचीच फक्त आठवण करून देण्यासंदर्भात ही लवकरात लवकर बैठक लावावी ह्याचा आमचा एक विषय तिथे झाला आणि त्या ह्यांनी म्हणजे सहजरित्या विनोदाने ते म्हणाले की हा लवकरात लवकर मुहूर्त मी लावतो.
हम्म
थोडाच विषय होता, त्याच्या पलीकडे काहीच नाही.
म्हणजे कुठला गैरअर्थ लावू नये असं म्हणायचं का?
नाही तर काय गैरअर्थ आता पत्रकारच लावता येत नाही, कारण नसताना साधी चर्चा.
हम्म
आणि म्हणजे आता असं झालंय महाराष्ट्रात सध्या की एक दुसरा पक्ष असेल तर एकमेकांकडे सहज बोलणंही आता म्हणजे पाप झालंय का काय, की काही एक साधे विषय पण बोलणं कठीण झालंय, अशी अवस्था झाली आहे सध्या.
हम्म
कारण हा विषय माझ्या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांचा आणि लोकांच्या संदर्भातला पाटबंधारे विभागाचा विषय, कृष्णा कॅनलचा, आरफळचा आणि ढाणेवाडीचा, त्याच्या संदर्भातली मीटिंग मला लावायची, थोडाच विषय.
हम्म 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 नक्कीच नक्कीच कदमजी, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.